मी माझा समाज विकणार नाही, मी माझा समाज विकणार नाही, मी माझा समाज विकणार नाही, मी माझा समाज विकणार नाही. मी माझ्या समाजासाठी लढणार हाय, मी माझ्या समाजासाठी लढणार हाय. माझ्या धर्मावरती मी अन्याय होऊन देणार नाही, माझ्या धर्मावरती मी अन्याय होऊन देणार नाही. हिंदू समाज मी एक केल्याशिवाय राहणार नाही, हिंदू समाज मी एक केल्याशिवाय राहणार नाही. Vikas band Patil गाणं लिहून गाणार हाय, Vikas band Patil गाणं लिहून गाणार हाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मी सांगणार हाय, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मी सांगणार हाय. हिंदू धर्मासाठी आम्ही लढत राहणार हाय, हिंदू धर्मासाठी आम्ही लढत राहणार हाय. गोमातेचं आम्ही रक्षण केल्याशिवाय राहणार नाही, गोमातेचं आम्ही रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. माझा हिंदू समाज हा गाणं व्हायरल केल्याशिवाय राहणार नाही, माझा हिंदू समाज हा गाणं व्हायरल केल्याशिवाय राहणार नाही.